नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत मित्रांनो, कारण बऱ्याच ठिकाणी आपण काही व्हॉट्सअपचे मेसेजेस किंवा काही बातम्या ऐकल्या असतील या संदर्भात की गणितामध्ये 20 ला पास की 35 ला पास. कारण एक बातमी मागे अशी सुद्धा आली होती की गणितामध्ये 35 पेक्षा कमी आणि 20 पेक्षा जास्त गुण असतील तर तो विद्यार्थी गणितामध्ये पास होईल. नेमकी ही बातमी काय आहे आणि या सगळ्या मुद्द्यावरती बोर्डाचं नेमकं महत्त्व काय, म्हणणं काय आहे आणि या वर्षीची जी परीक्षा आहे इयत्ता दहावीची, त्या परीक्षेमध्ये गणितात 20 मार्कांना पास असणार की 35 मार्कांना पास असणार, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण डिटेल्समध्ये चर्चा करूयात मित्रांनो. खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे, संपूर्ण बघा. ठीक आहे, जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जॉईन करा, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट्स मी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करत असतो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी बातमी आहे, ही बातमी तुम्ही काही दिवसांपूर्वी वाचली असेल. आता थोडीशी बातमी जी आहे ती व्यवस्थित दिसणार नाही. या बातमीमध्ये काय दिलं होतं की दहावीला गणित विज्ञान आता होणार सोपं, अशा प्रकारची बातमी पुढारी पेपरला होती. 35 पेक्षा कमी आणि 20 पेक्षा जास्त गुण मिळाले तरी मिळणार पुढच्या वर्गामध्ये प्रवेश. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर का 20 पैकी 20 पेक्षा जास्त मार्क आहेत आणि 35 पेक्षा कमी मार्क आहेत, 25 आहेत, 27 आहेत, 21, 22 आहेत, तर तो विद्यार्थी पुढच्या वर्गामध्ये जाऊ शकतो. एका विशिष्ट श्रेणीसह त्याला पास केलं जाऊ शकतं, अशा प्रकारची ही बातमी होती. परंतु यावरती आता बोर्डाचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण बघूयात. परंतु ही जी बातमी आहे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ही बातमी जी आहे ती नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने, म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण 2020 जे आलं त्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार येत्या काळामध्ये अशा प्रकारची सिस्टीम असणार आहे, अशा प्रकारचे नियम असणार आहे. 35 पेक्षा कमी मार्क एखाद्या दहावीच्या विद्यार्थ्याला पडले आणि 20 पेक्षा जास्त मार्क मिळाले तर तो विद्यार्थी पास होऊ शकतो. ओके, त्या विद्यार्थ्याला पुढच्या वर्गामध्ये पाठवता येऊ शकतं. परंतु ही जी अट आहे ती नवीन शैक्षणिक धोरणानुसार, नवीन अभ्यासक्रमानुसार असणार आहे. त्यामुळे यावर्षी ही अट नसणार आहे. ही जी काही अट आहे, हा जो काही मुद्दा आहे तो पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये सुद्धा नाही. ज्यावेळेस नवीन सिलेबस बदलेल, नवीन शैक्षणिक धोरण जे आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल, तेव्हापासून हा नियम जो आहे तो लागू करण्यात येईल. मग आता सध्या काय आहे तर ते आपण बघूयात. आता सध्याच्या सिच्युएशननुसार 2025च्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये हा निकष कसा आहे त्या संदर्भातल्या कालच दोन पेपरला बातम्या होत्या. पहिली पेपर म्हणजे हा जो लोकसत्ता पेपरची एक बातमी आहे आणि पुढारी पेपरची बातमी आहे. तर या दोन्ही बातम्या बघून घेऊयात. बघा, दहावीला गणित विज्ञानाचा जो निकष आहे तो जुनाच असणार आहे, जुनाच असणार आहे उत्तीर्णतेचा, ते लक्षात घ्या, हे बोर्डानं स्पष्ट केलेलं आहे. यानुसार काय सांगितलंय, दहावीच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयांसाठी उत्तीर्णतेचे निकष प्रचलित नियमाप्रमाणे असतील. अभ्यासक्रम आराखड्यातील तरतुदींबाबत मंडळाने याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे.
म्हणजे 35 मार्कांनाच तुम्हाला पास असणार आहे. गणित आहे, विज्ञान आहे, या दोन्ही विषयांमध्ये या वर्षीसाठी 35 मार्कांनाच पास असणार आहे. त्यामुळे 20 मार्कांना पास या गोष्टीवरती आपण लक्ष द्यायचं नाहीये. हा जो नियम आहे तो नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुढच्या काही वर्षानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल, परंतु सध्या 35 मार्कांनाच पास आहे. बघा इथं सुद्धा सांगितलंय की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयांकरता उत्तीर्णतेचे निकष पूर्वीसारखेच आहेत. यामध्ये कोणताही बदल केलेला नाही. ज्या वर्षी या निकषात बदल होतील त्यावेळी मंडळामार्फत स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल. म्हणजे ज्यावेळेस अशा प्रकारचा काही वेगळा बदल होईल, जो आपण म्हणतो ना 20 पेक्षा जास्त मार्क, 35 पेक्षा कमी मार्क पडल्यावर पास, असा जर बदल झाला तर तो बोर्डाकडून पुढच्या काळामध्ये कधी होईल तेव्हा सांगण्यात येईल. परंतु सध्या बघा या ठिकाणी इथं जर बघितलं तर राज्य अभ्यासक्रम आराखड्यातील तरतुदीनुसार विद्यार्थ्यांना दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत गणित आणि विज्ञान या विषयांमध्ये 35 पेक्षा कमी आणि 20 पेक्षा जास्त गुण मिळाले तर त्याला विशिष्ट श्रेणीसह पुढच्या वर्गामध्ये त्याला प्रवेश वगैरे दिला जाईल अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. तर इथं काय सांगितलंय की पुढील शिक्षण तो घेऊ शकेल. ओके, परंतु हे कधी घेऊ शकेल? पुढच्या येत्या अभ्यासक्रमामध्ये, म्हणजे पुढचा ज्यावेळेस अभ्यासक्रम बदलेल किंवा नवीन शैक्षणिक धोरण जे आहे याचं इम्प्लिमेंटेशन होईल तेव्हा हा जो आहे हा पुढच्या काळामध्ये होणारा बदल आहे. पण यावर्षी लक्षात ठेवायचं जातं, आता पुन्हा एकदा सांगतो की यावर्षी 35 मार्कांनाच पास असणार आहे. प्रत्येक विषयामध्ये 35 मार्क आपल्याला कमीत कमी पडले पाहिजे, पण आपण 35 नाही तर जास्तीत जास्त मार्क कसे मिळवावे यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ, ही अपडेट, ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारच्या व्हिडिओ जर तुम्हाला जास्तीत जास्त बघायचे असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट येत असतात आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट अस आहे, नोट्स आहे. तर नोट्सवर जर क्लिक केलं तर IMP notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च 2024च्या प्रश्नपत्रिका दिसतात, मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली 2023च्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या PDF file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची PDF file बघा तुम्हाला इथं दिसेल. ही PDF file तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.